नमस्कार, jaywantawate विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मागील महिन्यामध्ये आपण बारगावचं संचित या कथासंग्रहाबद्दल मागवण्याची माहिती पाठवली होती की 9890710379 या नंबरवरती फोन पे करा आणि पुस्तक मागवा म्हणून. तर अनेकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. रोज भरपूर नसलं तर एक दोन तीन पुस्तकं पोस्टामध्ये येत आहेत. तर साहेबांचं मत असं आहे की त्या गावातील लोकांना वाटत असतं की आपलं गाव सर्वांना माहिती आहे, परंतु राज्यामध्ये अनेक गावं एका नावाची असतात, त्यामुळं इथं पिनकोडला ज्यादा महत्व राहतं. तर आपण ज्या वेळेला पार्सल करतो त्यावेळेला इथं पोस्टेज होत असताना आपला पिनकोड घाला प्लीज, जेणेकरून हे पोस्टेज करताना सोपं जाईल. कारण साहेब म्हणताय
बरोबर आहे, पिनकोड नंबर आवश्यकताच आहे. एका नावाचे एका गावाचे दोन नाव असते ते, तर पिनकोड नंबर असल्याने चांगलंच आहे, त्याची म्हणजे सुलभ पोचते.
हा, आणि खूप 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 आभारी आहे की आपण चांगला प्रतिसाद देत आहे. अनेकांनी विचारलं की याला डिस्काउंट का नाही, तर हे साहेब लोक पैसे कमी करत नाहीत पोस्टेजचे. पुन्हा पार्सल करणाऱ्या मुलाला बी थोडंफार पैसे द्यायची अशी अपेक्षा होते. एकूण दोरा बाइंडिंग आहे. ह्या सगळ्या खर्चाच्या माध्यमातून जर बघितलं तर आपल्याला ते पैसे त्याच्यापेक्षा कमी करता येत नाहीत. आपण सगळेजण खूप छान प्रतिसाद देत आहे. असंच प्रेम, असा जिव्हाळा राहावा. खाली दिलेल्या नंबरवरती फोन पे करून 300 रुपये आपला ॲड्रेस व्यवस्थित पाठवून स्क्रीनशॉट मला यूट्यूबला पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा, पिनकोड नंबर सह पाठवा, तुम्हाला पुस्तक घरपोच होईल.
पिनकोड नंबर सह,
धन्यवाद.